पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा मानला जातोय, कारण माओवादाच्या विरोधातील लढ्याला आज सर्वात मोठं यश प्राप्त झालंय. महाराष्ट्र व छत्तीसगड या सीमावर्ती भागातील दंडकारण्यात गेली चार दशकं माओवादी चळवळीचा प्रमुख चेहरा राहिलेला मोस्ट वॉन्टेड मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ bhupati याने त्याच्या साठ सहकाऱ्यांसह Gadchiroliत आत्मसमर्पण केले. राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तथा Gadchiroliचे पालकमंत्री devendra fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत bhupati व सहकाऱ्यांचा आत्मसमर्पण सोहळा पार पडला. यावेळी bhupatiने आपली A K forty seven rifle मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केली. त्याच्यासोबतच्या साठ नक्षलवाद्यांनीही आपली शस्त्र टाकली आणि लोकशाहीच्या प्रवाहात येण्यासाठी भारतीय संविधान हाती घेतलं. पण bhupatiने शरणागती पत्करण्यापूर्वी एक अट टाकली होती की तो शरणागती फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसमोरच पत्करेल आणि मुख्यमंत्र्यांनी आज त्यांचे सर्व प्रमुख कार्यक्रम बाजूला ठेवून bhupatiला दिलेला शब्द पाळला. पण कोण आहे हा जहाल नेता bhupati? त्याची आणि त्याने शरणागती पत्करण्यामागची स्टोरी काय? त्याच्या आत्मसमर्पणाला इतकं महत्त्व काय आहे? तेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय SAMANTAR. मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ bhupati हा मूळचा आंध्र प्रदेशातील करीमनगर जिल्ह्याचा रहिवासी. शिक्षणाने बी कॉम ग्रॅज्युएट असलेला bhupati विद्यार्थी दशेतच डाव्या विचारसरणीकडे आकर्षित झाला. सामाजिक विषमता, जमीन वाटपातील अन्याय, आदिवासींचे शोषण या मुद्द्यावर तो आक्रमकपणे बोलू लागला आणि याच काळात त्याचा संपर्क नक्षल चळवळीशी आला. त्याने शहरी जीवनाचा निरोप घेतला आणि जंगलाकडे वळाला. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीला तो पी डब्ल्यू जी अर्थात पीपल्स वॉर ग्रुप या संघटनेत सामील झाला. नंतर ही संघटना माओवादी म्हणून ओळखली जाऊ लागली. Bhupatiकडे चाणाक्ष बुद्धिमत्ता, संघटन कौशल्य आणि रणनीती होती आणि त्यामुळे तो लवकरच चळवळीतील वरिष्ठ नेतृत्वाच्या जवळ गेला. काही वर्षातच तो मध्य भारतातील नक्षलवाद्यांचा मार्गदर्शक बनला. नक्षलवादी संघटनेत तो रणनीतिकार आणि विचारवंत नेता म्हणून प्रसिद्ध झाला. तो एखाद्या हल्ल्यात थेट सहभागी होण्यापेक्षा चळवळीची दीर्घकालीन मोहीम, ग्रामीण भागातील संघटन उभारणी आणि आदिवासी समाजात माओवादाचे विचार पेरण्यावर भर देत होता. Gadchiroli, छत्तीसगड, ओडिशा आणि तेलंगणामध्ये नक्षलवादी हालचाली अधिक प्रभावी करण्यासाठी त्याने अनेक गुप्त मोहिमा आखल्या. मागील चार दशकात अनेक चकमकी या bhupatiच्या मार्गदर्शनात झाल्या. या कारवायांमध्ये अनेक जवानांनी आपलं शौर्य दाखवत प्राण गमावले. तर माओवाद्यांच्या या संघर्षात आतापर्यंत पाचशे अडोतीस सामान्य नागरिकांचा मृत्यू झाला. त्यामुळे bhupati आता सरकारसाठी प्रचंड मोठी डोकेदुखी ठरत होता. दरम्यान माओवाद्यांच्या केंद्रीय समितीचा तो सदस्य झाला. पॉलिट ब्युरोमध्येही तो वरिष्ठ नेता म्हणून गणला जाऊ लागला. त्याला सेंट्रल मिलिटरी कमिशनचा सल्लागार म्हणूनही ओळखलं जाऊ लागलं. त्यामुळेच महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिशा अशा पाच राज्यात मिळून bhupatiवर दहा कोटींपेक्षा जास्त बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. याशिवाय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत माओवाद देशभरातून मुळासकट संपवू अशी घोषणा केली. या पार्श्वभूमीवर छत्तीसगड, महाराष्ट्रातही माओवाद्यांचा प्रभाव असलेल्या भागांमध्ये आक्रमक मोहिमा सुरू आहेत. अनेक महत्त्वाचे नक्षली नेते चकमकीत ठार झाले तर काहींनी शस्त्र खाली ठेवले. एका आकडेवारीनुसार एकोणावीसशे ऐंशी पासून आजवर चार हजार दोनशे तेरा माओवाद्यांना अटक करण्यात आली आहे, तर तीनशे सत्तेचाळीस माओवाद्यांना ठार मारण्यात पोलिसांना यश आलंय. अशातच गेल्या काही वर्षापासून bhupati आणि त्याच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये मतभेद वाढीस लागले. आपल्या शेकडो सहकाऱ्यांचा मृत्यू होतोय, लोकांचा पाठिंबा कमी होतोय, हत्यारांच्या जोरावर क्रांती शक्य नाही असं आता भूपतीला वाटू लागलं. जंगलात टिकून राहून सशस्त्र संघर्ष करणं, हल्ल्यांद्वारे भीती निर्माण करणं या मार्गावर आता त्याचा विश्वास उरला नव्हता. शांतता आणि संवादाच्या माध्यमातून संघर्ष सोडवण्याची भूमिका भूपतीने घेतली होती, पण त्याच्या या भूमिकेला संघटनेतील महासचिव थिप्पारी तिरुपती उर्फ देवजी आणि इतर नेत्यांनी प्रखर विरोध केला. देवजी गटाने हा लढा सुरूच राहील असा आदेश दिला, पण दुसरीकडे भूपतीच्या बाजूनेही काही स्थानिक कमांडर उभे राहिले. त्यामुळे संघटनेतील अंतर्गत संघर्ष वाढत गेला आणि शेवटी केंद्रीय समितीने भूपतीला संघटनेतून बाजूला केलं. दरम्यान त्याची पत्नी विमला सिडाम उर्फ तारक्का, जी केंद्रीय माओवादी समितीची सदस्य होती, जिच्यावर एकशे सत्तर पेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल होते, तिच्यावर एक कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. तिने देखील जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासमोर आत्मसमर्पण करून नवा मार्ग स्वीकारला होता. त्यानंतर मोस्ट वॉन्टेड भूपतीच्या आत्मसमर्पणासंदर्भात सरकारने मध्यस्थांच्या माध्यमातून चर्चा चालू केली होती. त्यात शस्त्रे सोडून समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याचे फायदे काय आहेत हे भूपतीला समजलं. अखेर चौदा ऑक्टोबरला bhupati आपल्या साठ सहकाऱ्यांसह भामरागड येथे Gadchiroli पोलिसांसमोर शरण गेला. पंधरा ऑक्टोबरच्या औपचारिक कार्यक्रमात पालकमंत्री फडणवीस यांच्यासमोर शस्त्र खाली ठेवून त्याने भारतीय संविधान हाती घेतलं. गेल्या चाळीस वर्षात Gadchiroli जिल्ह्यातून तब्बल दीड हजारहून अधिक नक्षल्यांनी आत्मसमर्पण केलंय, परंतु भूपतीचं आत्मसमर्पण हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातंय, कारण देशाच्या इतिहासात प्रथमच पॉलिट ब्युरो सदस्यांसह इतक्या मोठ्या संख्येने नक्षलवाद्यांनी एकत्र आत्मसमर्पण केलंय. त्यांच्या चळवळीला हा मोठा हादरा बसल्याचं सांगण्यात येतंय. आता दंडकारण्यातील चार दशकापासूनची चळवळ नामशेष होण्याच्या मार्गावर आल्याचा दावा केला जातोय, कारण भूपतीमुळे नक्षली चळवळीत एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्याच्या गैरहजेरीत माओवादी संघटना विस्कळीत होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यातून इतरही अनेक टॉप माओवादी नेते भविष्यात आत्मसमर्पण करू शकतात. दरम्यान भूपतीच्या आत्मसमर्पणाने केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण मध्य भारतातील नक्षल विरोधी मोहिमेला मोठं यश आलंय. या कामगिरीबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी Gadchiroli पोलीस दलाला एक कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. आत्मसमर्पण केलेल्या सर्व नक्षलवाद्यांना शासनाच्या पुनर्वसन योजनेतून बक्षीस आणि इतर योजनांचा लाभ दिला जाईल असंही फडणवीसांनी स्पष्ट केलं.
तसंच bhupatiचं आत्मसमर्पण हे हिंसक चळवळीच्या अंताच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल असून आता खरा धोका शहरी नक्षलवादाचा आहे. पुढची लढाई ही शहरी नक्षलवाद विरुद्ध संविधान अशी असून त्यात विजय संविधानाचा होईल असा ठाम विश्वास मुख्यमंत्र्यांनी Gadchiroli येथे बोलताना व्यक्त केलाय. दरम्यान bhupatiची ही सगळी स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.